मंडळी, तुम्ही मधुमेहाने ग्रस्त आहात, तुमची साखर नियंत्रणात येत नाही, तर रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ही वनस्पती आहे bedkicha pala, मधुनाशिनी, गुडमारसुद्धा म्हणतात. तर ही वनस्पतीचं जर पाना तुम्ही खाल्लं आणि अर्धा एक तास जर तुम्ही कोणताही गोड पदार्थ, साखर जरी खाली तरी त्याची चव लागणार नाही, पूर्ण मातीसारखं लागणार, एवढं म्हणजे गोडपणा नष्ट करण्याची ताकद आहे त्याच्यात. तर मंडळी, साधा आणि सोपा उपाय सांगतो. जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास आहे आणि साखर नियंत्रण येत नाही तर काय करायचं, या पानाचं पानं आणून सावलीत सुकवायची आणि पानाचं चूर्ण करायचं. सकाळी एक चमचा उपाशी पोटी आणि संध्याकाळी एक चमचा जेवणाआधी जेवणाआधी असं जर नियमित जर तुम्ही घेतलं तर तुमची साखर नियंत्रित येण्यास मदत होईल. एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. पाच ते सहा महिने याचं सेवन करा, निश्चित फायदा होईल. जर मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा.
पुन्हा भेटूया नवीन माहिती.